नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Sachin k book review चॅनलवर. आज आपण बघणार आहोत स्पेशल चालू घडामोडीचं पुस्तक Step Up वेध चालू घडामोडी विशेषांक जून 2024 ते ऑगस्ट 2025. हे पुस्तक खास स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकदम उपयुक्त आहे. हे पुस्तक लिहिलंय स्वप्नील उज्ज्वल दीपक दिलीप पाटील यांनी, ज्यांनी IB मुलाखत दिली आहे, दोनदा UPSC मुख्य परीक्षा दिली आहे आणि SSC CGL मध्ये फायनल सिलेक्शनही मिळवलं आहे. म्हणजे अनुभवाचा ठसा पुस्तकातून दिसून येतो. संपादक आहेत आणि लेखनात यात साथ दिली आहे दिलीप लक्ष्मण खाटेकर यांनी, जे माजी सहाय्यक आयुक्त आहेत, म्हणजे प्रशासनाचा सखोल अनुभव आहे. प्रकाशन केलंय Step Up अकॅडमीने आणि आवृत्ती आहे ऑगस्ट 2025ची. पुस्तकाची किंमत आहे ₹200. हे पुस्तक जून 2024 पासून ते ऑगस्ट 2025 पर्यंतच्या सगळ्या चालू घडामोडी यात कव्हर केलेल्या आहेत. UPSC, MPSC, SSC, Banking, Railway अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी थेट उपयुक्त. लेखन सोपं, सरळ आणि समजायला सोपं. कठीण मुद्दे अगदी सोप्या भाषेत समजून सांगितलेले आहेत. फॅक्ट सोबत अनालिसिस पण दिलंय, म्हणजे प्रश्न आलाच तर उत्तर कॉन्फिडेंटली देता येईल. National, international, science, technology, economics, award, sports अशा सगळ्या विविध विभागांच्या व्यवस्थित मांडणी केली आहे. थोडक्यात काय, चालू घडामोडी एका जागी एकदम अपडेट पद्धतीने. मित्रांनो, एक गोष्ट खरी, स्पर्धा परीक्षेत जनरल अवेअरनेस किंवा करंट अफेअर या कोअरिंग भाग असतो, पण तोच दुर्लक्षित होतो. हे पुस्तक म्हणजे एक रेडी रेकनर आहे. अभ्यास करताना परत परत नोट्स शोधायची गरज नाही, फक्त हे वाचा आणि मॉक टेस्टमध्ये वापरा. तर मंडळी, हे होतं Step Up वेध चालू घडामोडी विशेषांक चं रिव्ह्यू आणि समरी. पुस्तक मिळालं तर नक्की वाचा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. अभ्यास सोपा आणि तयारी दमदार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sachin k book review चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत अभ्यासाला लागा आणि आत्मविश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.